आपण बघत आहात LewaJagat न्यूज. बातमी आहे अहमदाबाद गुजरात येथील. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान कोसळले. गुजरातचे माजी CM Vijay Rupani यांच्यासह 242 प्रवासी होते विमानात. टेक ऑफ करताच विमानतळाच्या भिंतीला धडकले विमान.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.